ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच C24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी शहरामधील नामांकित साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज या दालनात तुम्हाला मिळतील सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू तसेच होम अप्लायन्सेस. साईराम इलेक्ट्रॉनिक्सचं नातं आहे खास, प्रत्येक घरात गुणवत्तेचा विश्वास. उन्हाळ्यामध्ये थंड थंडा कूल कूल करण्यासाठी AC, fridge, cooler, deep fridge यांची भव्य अशी रेंज. साईराम इलेक्ट्रॉनिक्स, खरेदी विक्री संघ, नगर मनमाड रोड, राहुरी. तेव्हा आजच साईराम इलेक्ट्रॉनिक्स या दालनाला भेट द्या आणि आनंदाची सुरुवात करा. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. छत्रपती शिवाजी महाराज यांची टिपू सुलतान यांच्याशी तुलना करणाऱ्या हर्षवर्धन सपकाळ हा जिथे दिसेल तिथे त्याला ठोकून काढा, तसेच त्याची गाढवावरती बसवून मिरवणूक काढा, असं प्रतिपादन युवा नेते अक्षय कर्डिले यांनी केलंय. शिवाजी महाराज यांचा अवमान केल्याच्या निषेधार्थ सपकाळ यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. याप्रसंगी अक्षय कर्डिले बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराज यांची टिपू सुलतान याच्याशी तुलना करून केलेल्या अवमानाच्या विरोधामध्ये राहुरी येथील सकल हिंदू समाज आक्रमक झाला. या घटनेच्या निषेधार्थ 17 फेब्रुवारी रोजी सकाळी युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथून निषेध फेरी काढण्यात आली आणि शनी चौक इथे हर्षवर्धन सपकाळ यांच्या पुतळ्यास जोडे मारून पुतळ्याचं दहन करण्यात आलं. अक्षय कर्डिले पुढे म्हणालेत की आपण कितीही प्रयत्न केला तरी सूर्यापर्यंत पोहोचू शकत नाही. शिवाजी महाराजांचं कार्य इतकं मोठं आहे की कोणाशीच त्याची तुलना होऊ शकत नाही. ज्या टिपू सुलताननं हिंदूंवरती अन्याय अत्याचार केले त्याचे महाराष्ट्रामध्ये फोटो लावून नाव घेतलं जातंय, ही दुर्दैवी बाब आहे. ज्यांना टिपूचा पुळका आहे त्या जिहाद्यांना पाकिस्तानला पाठवून द्या, असं अक्षय कर्डिले यांनी म्हटलंय. पुतळा दहनानंतर सकल शिवप्रेमी यांनी हिंदू समाजाच्या वतीनं पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी काँग्रेसचे आमदार हर्षवर्धन सपकाळ आणि काँग्रेस पक्षाचा निषेध नोंदवण्यात आलाय. याप्रसंगी यावेळी नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते अरुण साळवे, नगरसेवक राजेंद्र उंडे, माजी नगरसेवक दादा पाटील सोनवणे, अक्षय तनपुरे, सुनील पवार तसेच गणेश खैरे, सचिन मेहत्रे, कांतीलाल जगदने, अण्णासाहेब शेटे, गोपी दहिवाळकर, सुकुमार पवार, निलेश शिरसाट, सतीश फुलसौंदर, बंटी धनवटे, प्रतीक बोबडे, राम शिंदे, अजित डावखर, कुलदीप पवार, निलेश मस्के, बबलू पाटोळे, सिद्धार्थ आंबिलवादे, उमेश शेळके, राजेंद्र दरक आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन करतो. गेल्या काही दिवसापूर्वी एक महाराष्ट्रामध्ये कृत्य घडलंय की आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना ही टिपू सुलतान बरोबर केलेली आहे काही जिहादी विचारांच्या लोकांनी, विशेषतः एक जिहादी माणूस म्हणजे हर्षवर्धन सपकाळ आणि त्याचा संपूर्ण काँग्रेस पक्ष यांचं सर्वांचं मी जाहीर निषेध करतो की त्यांनी असल्या खालच्या स्तरावर जाऊन राजकारण चालू केलंय. ते राजकारणासाठी जिहादींचे पाय सगळं चाटायला तयार आहेत, ते पाय चाटू राहिलेत. आणि अतिशय निंदनीय गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये राहून महाराष्ट्राचं खाऊन छत्रपती शिवाजी महाराजांविषयी असं वाईट वक्तव्य तो बोलतोय, असा मनात देखील विचार आला नाही पाहिजे की शिवाजी महाराजांची तुलना ही जगात नाही होतो ना भविष्य कधीच कुणी करू शकत नाही की महाराजांनी जे कार्य आपल्या सर्वसामान्यांसाठी केलंय, महाराजांनी स्वराज्य निर्माण केला आणि ज्या टिपू सुलताननी आपल्या गोरगरीब लोकांवरती अत्याचार केला, हिंदूंना कितीतरी त्रास दिला, हिंदूंचे कितीतरी कत्तल केले, या सगळ्या गोष्टी करून आज खरं म्हणजे त्याचं नाव हे महाराष्ट्रामध्ये घेतायत, फोटो लावतायत, ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. आणि निश्चितपणे त्यांनी असल्या गोष्टी हर्षवर्धन सपकाळ यांनी केल्या नाही पाहिजे. जर करायच्या असल्या तर त्याला इथून पाकिस्तानकडे पाठवून दिलं पाहिजे, कारण की असल्या नालायक बोलणं आणि असं वक्तव्य एखादा बी महाराष्ट्र सहन करू शकत नाही. तर संपूर्ण राहुरीकरांच्या वतीने मी त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
मनोज साळवे, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.